हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर चला, बऱ्याच भाऊ बहिणींना मला असं वाटतं, म्हणजे बऱ्याच भाऊ बहिणींना माझं असं वाटतं की मी प्रवचन देते. तर प्रवचन का व्हायना, प्रवचन का व्हायना, पण मी प्रवचन द्यायला आलेले आहे. कारण कसं आहे भाऊ बहिणींना, माझं काम आहे व्हिडिओचं, तर मी व्हिडिओ बनवणारच. हा, वाईट बोलणार तर बोलतच राहणार आहे ती. त्यांच्यासमोर तोंड जरी फोडून घेतलं, जोडून घेतलं तरी काय करायचं भाऊ बहिणींनो, बरोबर आहे काय? मुद्दाम करत असते तो आनंद भेटत असतो त्यांना, आनंद आनंद व्यक्त करत असतात ते आनंद. तर त्यांना करू द्या. तसं बी कसं आहे माहिती आहे का, चांगल्याला बी नावं ठेवत नाही, वाईटाला बी नावं ठेवत. बरोबर आहे का नाही? मी काय म्हणते माहिती आहे का, 100 जरी नावं ठेवलं ना, त्यातलं एक तरी चांगलं म्हणाल का नाही आपल्याला, बस विषय संपला. त्याच्याला माझा महत्त्वाचा विषय तुम्हाला बोलायचा आहे भाऊ बहिणींनो, ज्यासाठी मी खास म्हणजे मला व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्यात तुम्ही मला सांगा बी खरंच भाऊ बहिणींनो. आता आईला दुखणं जी लागलेलं आहे तुम्हाला सांगते, शुगर आणि बीपी. खास हा व्हिडिओ मी काही प्रश्न म्हणजे मी विचारते, कारण की मला माहीत नाहीत काही गोष्टी, त्यासाठी मला हे विचारायचं आहे बरं का तुम्हाला. कारण की माझी जी काही भाऊ बहीण आहेत ना, खरंच म्हणजे त्यांची भरपूर असं शिक्षण झालेलं आहे, त्यांना ज्ञान पण आहे. आणि जी माझी चांगली भाऊ बहीण आहेत का नाही, ती खरंच चांगला सल्ला देत असते ती. तर मी जी वाईट बोलतात का नाही, ती वाईट बोलतच राहणार आहे, ते काय चांगला सल्ला देणारच नाही त्यांना कधी. म्हणजे असं कसं असतं माहिती आहे का, स्वतः दुसऱ्यांचं दुःख माणसाने समजून घेतलं पाहिजे, जाणून घेतलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? त्यामुळे त्यांचा त्या विषय सोडून पण जी खरंच तुम्हाला मला विचारायचं आहे भाऊ बहिणींनो, शुगर आणि बीपी. आता आईला दोन्ही पण आहे, शुगर आणि बीपी पण आहे बरं का. आता मी चांगले एक 8-10 दिवस झालं बरं का इथं आहे मी. ती मला म्हणत होती की मला ह्या गोळ्यानं म्हणजे अशी अंगात आग होती, आग होती, गोळ्या काय तिला शूट होणार. आता तुम्हाला सांगते, जर बीपीची जर गोळी चालू करायची म्हणलं तर आधी छातीची पट्टी काढतात आणि छातीची पट्टी काढल्यानंतर ना तुम्हाला सांगते किती छाती हृदयाचं ठोकं वाढतात आपल्याला, किती ठोकं वाढत नाही ह्याच्यानुसार आपल्याला बीपीची गोळी चालू करत असतात. तर आईला काय तशी बीपीची गोळी चालू केलेली नाही. तिला तुम्हाला सांगते, ज्या टायमाला तिला दवाखान्यात नेले त्या टायमाला तुम्हाला सांगते तिचा बीपी आणि शुगर पण दोन्ही पण वाढलेलं होतं. त्यामुळे डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, म्हणजे सरकारी दवाखान्यात गोळ्या औषध दिली बीपी कमी व्हायची आणि शुगरची पण. गोळ्या खाल्ल्यानंतर ना तिचा बीपी कमी झाला. परत दुसऱ्या दुसऱ्या का दिवशी का काहीतरी तिला चक्कर आली नेलतं, त्यानंतर ना बीपी एवढा पण नव्हता कमी झालता, पण त्यातली मापात कमी झालता. किती 200वर होता ना काय बीपी तुझा? हां, 200वर बीपी होता तिचा भाऊ बहिणी, त्यात मग कमी झाला.
बीपी असू द्या, त्यात शुगर पण आहे भाऊ बहिणींनो. आणि त्या शुगरमुळं काय होतं माहिती आहे का, म्हणजे शुगरमुळं होत आहे का अनेक कशामुळं होतं हे मी पण सांगू नाही शकत, कारण की मी काय डॉक्टर नाही. मी म्हणजे कसं आपलं अडाणी बाय, मी अडाणी म्हणतात तुम्हाला चार गोष्टी विचारते भाऊ बहिणींनो. तर शुगरमुळं किंवा बीपीमुळं हातापायाची आग होऊ शकते का, किंवा जर आपल्याला डॉक्टरांनी गोळ्या दिलेल्या आहेत त्या गोळ्या जर मॅच नाही झाल्या तर ही आपल्या हातापायात आग होऊ शकते का, ही मला नक्कीच सांगा भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगते, सकाळी मी अशीच बसली होती, म्हणजे आपलं माझं कामधाम आपलं आंघोळ पाणी करून मी बसली होती. आई आली माझ्यापाशी, उभ्या काही रडायला लागले भाऊ बहिणीला. तर तिला म्हणलं काय काय झालंय तुला, तर ती मला म्हणली मला सहनच व्हाय नाही, माझ्या हातापायात लय आग आग चालली या असं ती म्हणली. तर भाऊ बहिणी माझ्याकडे काही शब्द नव्हतं, मी काहीच नाही बोलली बरं का तिला, कारण की मला कसं आहे माहिती आहे का, आई समोर जर लेकरू रडा किती पण वाईट व्यक्त बोलू द्या, कारण की राग ही व्यक्त आईपाशीच लेकरू करत असताना आई राग आपल्या लेकरांपाशी व्यक्त करत असते राग. तर आता आई रडत असताना मी तर काय शब्द एक पण नाही बोलू शकली बरं का. मी तिथल्या तिथंच म्हणजे गप झाली, कारण की माझ्या मनाला भरपूर असं वाईट वाटत होतं, पण मी काहीच काय करू हे मलाच काय समजत नव्हतं. तरी पण तुम्हाला सांगते, त्यातून तिला म्हणलं की थोडंसं जेवण कर. तिनं थोडीशी भाकर खाल्ली, एक वर भाकर खाल्ली आणि 4 गोळ्या दिल्या तिला खायला. 4च ना ग, 4 गोळ्या खाल्ली. तर 4 गोळ्या एक शुगरची आहे, बीपीची आहे. मग तिला 4 गोळ्या खाल्ल्यानंतरही तिची हातापायाची आग आग काय नाही राहिली बरं. हातापायात नुसते असं मुंग्या चावल्यासारखं होती, म्हणते की माझी आग होती, चक्कर येते तिला. मग बीपीची गोळी भाऊ बहिणीने चक्कर करून एकच गोळी, त्याच्यात शुगरची असेल तर एक 2 गोळ्या पाहिजेत, पण आता 2 कसल्या प्रकारच्या आहेत हे काय मला सांगता नाही येणार, कारण की ही दवाखान्यात गेली, मी काय दवाखान्यात नव्हती गेलेली. तर बीपी आणि शुगर जर वाढला तर त्याच्यामुळं हातापायाची म्हणजे हातापायात आग होऊ शकते का किंवा मुंग्या येऊ शकतात का, हे मला सांगा. तर तुम्हाला सांगते आवीचं माझं चाललं. आता आवी पण तुम्हाला सांगते काल कामाला गेला होता, कारण की त्याचा गाडीचा हप्ता आलेला आहे गाडीचा, त्यामुळं आवी कामाला गेला होता. आणि ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने कामाला नेलं ते 12च्या ह्याच्यावर नेला होता वायद्यावर, कारण की आवी लय सकाळचा 7 वाजताच गेला होता कामाला. तो म्हणला की 12 वाजता आमचं काम संपणार आहे, आम्ही 12 वाजता येऊ. पण त्याला आज जेवण पण नाही पोराला, तुम्हाला सांगते जेवण करायला बी नाही सोडलं. 4 वाजता डायरेक्ट अविनाश आला कामावरनं, ती जेवण केला आणि मला म्हणला की चला आहे आका, आपण आईला इंदापूरला घेऊन जाऊ. पण आता विषय काय झाला भाऊ बहिणींनो, आईनं तिचा एक मानले म्हणजे मानलेला भाऊ आहे आईनं इथं. मग ती अशीच म्हणजे आवीला इथं गावातच काम चाललं होतं, तर आवीला आता शेवटी आईचा जीव आहे हो, आई प्रत्येक लेकरांची काळजी करत असते. आईचा जीव जे असतो ना ही प्रत्येक लेकरांवर असतो आणि प्रत्येक लेकरांवरती काळजी करत असते. पण आता मला मगाशीच एक कमेंट आलती बरं का की तुझ्या आईला कशाचं टेन्शन आहे, 4 लेकरं आहे ती पण 4 लेकरांचं टेन्शन घेत नाही, तुझ्या आईला कशाचं टेन्शन आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण तुमच्या माहितीनुसार सांगते ताई, अशी कुठलीच आई नाही, ती कसली पण आई असू दे, ज्या आईनं 9 महिने 9 दिवस पोटात वागवलेलं लेकरू असतं ना, त्या आईला आहे ना तुम्हाला सांगते आपल्या लेकरांची माया असती आणि टेन्शन पण असतं. आता तुम्हाला सांगते माझ्या पोटी एक पण लेकरू नाही, माझ्या पोटी काय फळ नाही दिलं देवाने अजून पण. पण माझी माया तुम्हाला सांगते बहिणीचे लेकरं असू द्या किंवा भावाचं लेकरू असू द्या, मी जेवढी माया लावता येते ना ती मी तेवढी लावते. माया ही लय वेडी असते. मग मला लेकरू नसताना मी भावाच्या बहिणीच्या लेकरांवर एवढी माया लावते, मग ती तर तिनं तर तिच्या उदारातनं काढलेली आहे ती लेकरं. प्रत्येक लेकरांची माया करते. पण कसं असतं माहितीये का तुम्हाला सांगते, आता मी त्यात काही लय ही नाही, मी काय माझं पण लय गुणगान सांगत नाही. ज्या टायमाला लेकरं मोठी होते ती त्यांना पक्क फुटते का नाही त्या टायमाला आपण म्हणजे आपल्यासारखे आमच्यासारखे म्हणजे काय असते लेकरं असतं काय म्हणतात तुम्ही काय केलं आमच्यासाठी, हे प्रश्न आहे बापा विचारतो, तुम्ही काय केलं आमच्यासाठी, असा विषय असतो. पण त्याला जाऊ द्या, तर काय माझ्या ताई आता मी पण काय रागात बोलली असेल बरं का माझ्या आईला, नाही असं नाही, पण मी बोलते भाऊ बहिणींनो, मी आहे ना ज्या टायमाला म्हणजे राग जर मला सहन नसेल होत त्या टायमालाच मी बोलते. पण असा एक पण टाइम नाही तिनं मला स्वतः पण सांगावं की आईनं की मी बाबा मी जी काय गोष्टी असेल ना ही मी माझ्या मनापासून करते भाऊ बहिणींना. आणि मी ह्या टायमाला पण मागं नाही सांगणार. आता मला एक ताईची का दादाची कमेंट म्हणजे आली होती की योगिता तू फालतू खर्च करती, तू कपडे घेती, लेकरांना कपडे घेती, नाही त्याला दवाखाना करती, मग तू लेकरांसाठी तुझ्या स्वतःसाठी का दवाखाना करत नाही, असं त्यांचं म्हणणं होतं. तर भावा बहिणी तुम्ही विचार करा, मी दुसऱ्यांसाठी करते म्हणा मी स्वतःसाठी नसेल का केलं, मी लेकरां बाळांसाठी सुद्धा भरपूर असा खर्च करून बसलेली, तिथं मला काही रिझल्ट नाही आलेला. राहिल्या विषय त्यात नवऱ्याची पण साथ पाहिजे, नवऱ्याची साथ असेल तर मुला लेकरा बाळांचं करू शकते मी, नाही ते नाही करू शकत. परत आता माझ्याच नावाचा उल्लेख करून जी मलाच वाईट वक्त बोलतात त्या ताईंचं असं म्हणणं आहे की तुझा नवरा तुझ्यापाशी कसं काय राहतो, ही प्रश्न त्यांना पडलेला होता, तर त्यांच्या मी प्रश्नाचं उत्तर देते. माझा नवरा जसं अनेक नवरा बायको भांडणं तडणं किरकिर करून जशी राहतात तसंच माझा नवरा बी राहतो, पण जरा आमचं जास्तच भांडणं तडणं असतं ती भरपूर अशा काही गोष्टी समजून घेऊन मला राहावं लागतं. पण काय आपल्याला पर्याय नाही, आपल्या काय तुम्हाला सांगते असतात काय गोष्टी त्याला सामोरं जाऊन तुम्हाला सांगते राहावं लागतं. होय आई येकडं चल. तर आई बसली होती. तर भावा बहिणीनं हा मग ती काय सांगत होती, मानलेल्या भावाकडे गेली होती, मग मानलेल्या भावाने तिला काय सांगितलं हे तुम्हाला सांगल आई. तिथं आई बसली.
ती म्हणली सरकारी दवाखान्यात जाऊ नका, का तर त्यांना बी तसंच आहे. ते मी विचारलं की कसं कसं काय होतं, ते त्याने बिचाऱ्याने नाही मला लय जादा भ्या घातलं, मी लागली रडायची, भ्या घातल्या नाही.
बीपी शुगरच आहे त्यांना पण. रड तुला तर हिला आज दिवसभर भाऊ बहिणी मी काय सांगते माहिती आहे का, ह्या जगामध्ये खरं जर सांगायला गेलं का नाही, ह्या जगामध्ये आता काय म्हणतात माहितीये का, आई बाप सुद्धा कोणी कुणाचं नसतं, लेकरं बाळ बी कुणा कोणाचे नसते ती. ही विषय आहे बरं का बोलण्याचा, पण रक्तामासाची नाते असतात ते कधी तुटत नसते ती. जसे आपले आई बाप आपल्या लेकरांविषयी चांगला विचार करतात का नाही, तसेच लेकरं बी करत असतात. आणि आई लेकरांचा विषय त्या सोडून, पण आई बापाचा खरंच लय हळवं काळीज असतो, लय हळवं काळीज असतो.
मला म्हणले, मी म्हणलं मला पोरा घेऊन चालल्यात इंदापूरला. तर म्हणलं नका इंदापूरला जाऊ नका, मी पण भरपूर दमलोय. आता त्यांनी एक दवाखान्याचा ॲड्रेस दिलाय, वालचंद नगरला जा म्हणले, गवेशनगरला.
वालचंद नगर कुठल्या मॅडम का? वालचंद नगरचे जर माझे कोण भाऊ बहीण व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मला नक्कीच कमेंट करावी. वालचंद नगर कवेशकर मॅडम, ह्या मॅडमच्या दवाखान्यामध्ये स्पेशलिस्ट बीपी शुगर ह्याचं पण ते ट्रीटमेंट घेतात. तर त्या दवाखान्यात म्हणली की जावा, तुम्हाला तिथं बऱ्यापैकी रिझल्ट पडेल किंवा तुम्हाला सांगते कितीपर्यंत शुगर आहे कितीपर्यंत बीपी आहे ना, ही पण तुम्हाला नेमकं कळेल. आता काय नुसतं तुम्हाला सांगते ह्या अशाच गोळ्या चालू केलेल्या आहेत, त्या काय त्याला चकचूक नाही, छातीची पट्टे नाही, काय नाही काय नाही. ही विनाकारण अशा गोळ्या खाऊन काय होतंय, विनाकारण तिला त्रास होतोय आणि हातापायामध्ये मुंग्या येतात. तर ती गोळ्या तिला मॅच होतात का नाही तिच्या शरीराला, ही पण बघावं लागणार आहे भाऊ बहिणीनं. तर मी कसल्या बी परिस्थितीत आज आव्यान मी चाललो होतो आईला इंदापूरला घेऊन चाललो होतो नाही आई,
हो.
पण आता ती आई काय म्हणली की वालचंद नगरला नको, आपलं काय ते इंदापूरला नको, मला वालचंद नगरला घेऊन जावा. तर म्हणलं तुझ्या म्हणण्याने तू म्हणजे तिथं नेऊ, काय अडचण नाही. तर भाऊ बहिणींनो, आई बापासाठी नाही करायचं तर करायचं कोणासाठी? मी आहे ना आता माझी सध्याची अशी परिस्थिती आहे का ना, मी माझ्या स्वतःसाठी दवाखाना नाही तर केलं, पण मी आहे ना काही पण करेन. तुम्हाला सांगते जेवढं आहे ना तेवढं ना मी घाण ठेवीन इकीन काय बी करेन, पण तुम्हाला सांगते मी आहे ना ह्याचा दुखण्याचा नेमका नाही निवाडा करीन, नेमकं काय भानगड आहे ती, काय भानगड आहे ना ही मी बघणार नेमकी. कारण की मला बी काय कळणार. आता ती तुम्हाला सांगते माझ्यासमोर आहे ना उभ्या घाई रडायला लागली भाऊ बहिणीनं माझ्या. मग मला वाईट वाटलं बरं का, त्यासाठी वाईट वाटलं तरी पण तिला तसंच खाऊ पिऊ घातलं मी. जाऊ दे म्हणलं, नको काय टेन्शन घेऊ म्हणलं. आज दिवसभर तिला ह्याच गोष्टी समजवत राहिली. नको काय म्हणलं टेन्शन घेऊ, जसं होईल तसं होईल म्हणलं, ना असू दे म्हणलं. जास्त लेका आता तुम्हाला सांगते आवीचं पण आईला टेन्शन असतं बरं का, की मला जर ती जाऊ ती काय म्हणते मला जर काही झालं तर आव्याचं कसं होईल कसं नाही होईल. अगं म्हणलं तुला तर हो, तू तर अजून माझं आयुष्य तिला लागो माझ्या आईला बरं का भाऊ बहिणीला, माझं आयुष्य तिला लागो. खरं ते मी तुम्हाला सांगते माझं आयुष्य तिला लागो, परमेश्वर तिला सदा सुखी ठेव. पण म्हणलं तुला तर नाही काय होणार, पण म्हणलं की हाय की म्हणलं तू कशाला टेन्शन घेते, म्हणलं टेन्शन घेऊ नको म्हणलं, सगळं वरच्या परमेश्वरावर सोडायचं असतं आणि आपल्या जीवनाचे जेवढे दिवस आहेत ना तेवढं हसून जगायचं असतं.
राहिला विषय वाईट बोलणाऱ्यांचा, असं नाही की कमेंट द्वाराच बोलतात म्हणून, असतात आपल्या आजूबाजूचे असतात, साईडचे असतात, नातलग असतात, आपल्या रक्तमासाचे असतात, आपले जोडलेले नात्यातून असतात. वाईट बोलणारं कोण नसतं, वाईट बोलणारे सगळे असतात. पण मी सध्या आहे ना, सध्या मला त्यांच्याकडे लक्ष द्यायला टाईमच नाही, खरं सांगते. आम्हाला द्यायचं पण नाही लक्ष. ते कसं आहे माहिती आहे का, माणसं कशीच चालू देत नाही ती, घोड्यावर बी बसू देत नाही ती आणि पायी बी चालू देत नाही. घोड्यावर बसलं तरी म्हणताल खाली पडतील घोड्यावरनं, आणि पायी चाललं तर पण म्हणतात की पायी चाललं तर काय ना काहीतरी बोलतेच. त्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही. आणि आईला बी सांगितलं टेन्शन घ्यायचं नाही, पण आई काय माझं ऐकत नाही भाऊ बहिणींना. तुला सांग
टेन्शन कसं नाही घ्यायचं, मला त्रास लय होतोय, मग टेन्शन येतंय.
नाही बघू तुला, जाऊ जाऊ म्हणत आपण.
सारखं असं खाजवू वाटतंय, खात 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 सुटते आणि चैन लागा.
ती तुला गोळ्या शूट होत नाही त्या तुला बहुतेक.
झोप पण येणार रात्री तर मला झोप सुद्धा येणार. मी योगिताला उठावते, आवीला उठावते, उठावते.
एकदा भावा मला जर एकदा झोप लागले ना मग असं काय दुखणं बिकणं असेल तरच मला नाही, नाही तर तुम्हाला सांगते तिच्या हाकाच मला. तरी पण मी तिला विचारलं होतं की आई तू का उठली ग म्हणलं, का लाईट लावती, तर ती मला म्हणली की काय नाही गं कुत्री बाहेर भुकते ती, तशी मला म्हणली. बरं म्हणलं ठीक आहे असू दे, झोप म्हणलं. त्यानंतर मला बी झोप लागून गेली. मग हिनं मला हाका मारलेला आणि त्यात तुम्हाला माहिती आहे माझा एक फॅन बंद केलेला आहे, ती लय गर्रा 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 कोण काय बोलतंय आणि कोणाचं काय चाललंय त्या फॅननी काय कळतच नाही. त्यामुळे फॅन जर चालू केला ना तर तुम्हाला सांगते काहीच कळत नाही. मग हिनं हाक मारलेली काय मला समजलंच नाही, त्यामुळे मग मी काय उठले नाही. आणि मग सकाळी जरा दिसली मला व्यवस्थित, मग परत परत तुम्हाला सांगते मी इथं बसल्यावर आली माझ्यापाशी रडतच बसली. अरे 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 म्हणलं अगं रडू नको म्हणलं. त्यानंतर बऱ्याच काही गोष्टी बोलायला लागल्या, त्या तिच्या बऱ्याच काही गोष्टींचं माझ्याकडे काय उत्तरच नव्हतं भाऊ बहिणींना. मीच गप्प बसली, कारण की कसं आहे शेवटी असतात काही गोष्टी वाईट वाटतं मनाला. तर चला मी तर तुम्हाला शेवटच्या एंडला म्हणते, चांगलं बोलणाऱ्यांचंही धन्यवाद, वाईट बोलणाऱ्यांचंही धन्यवाद.